धुळवडीसाठी आणलेल्या 13 किलो भांगेच्या गोळ्या एलसीबीकडून जप्त, एक जण अटकेत. सांगलीवाडीत धुळवडीसाठी आणलेल्या तब्बल 13 किलो 300 ग्रॅम वजनाच्या 2,27,280 रुपये किमतीच्या भांगेच्या गोळ्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी जप्त केल्यात. दीपक राधेश्याम केवट, वयवर्ष 27, राहणार पतंगराव कदम कॉलेजजवळ सांगलीवाडी याला अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सांगलीवाडी येथील स्क्रॅपच्या दुकानाजवळ एक जण भांगेच्या गोळ्या विकत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी छापा टाकत दीपक केवट याला ताब्यात घेऊन त्याच्याजवळील भांगेच्या गोळ्या एलसीबीनं जप्त केल्या. त्याला सदर मालाबाबत विचारले असता त्यानं सदरचा माल हा त्याचा मूळ गाव कुन्नू काडेला, जिल्हा फत्तेपूर सिक्री, राज्य उत्तर प्रदेश येथून विक्रीकरता आणला असल्याचं सांगितले. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, हेड कॉन्स्टेबल इम्रान मुल्ला, अमोल एदाळे, संकेत मगदूम, अतुल माने, आमसिद्धा खोत, बाबासाहेब माने, अनंत कुडाळकर, सोमनाथ पतंगे, रोहन घस्ते यांनी केली आहे.